नमस्कार मित्रांनो, घरकुल योजना दोन हजार पंचवीस दुसरा हप्ता सत्तर हजार रुपयाचा हा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, जे घरकुलचे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर हे कशा पद्धतीने चेक करायचं, फक्त आपण हे मोबाईलमधून चेक करू शकता. हा हप्ता आपल्या कोणत्या खात्यामध्ये जमा झाला आहे हे आपण फक्त मोबाईलमधून चेक करू शकता. आज आपण हे बघणार आहोत. पण दुसरं म्हणजे ज्या लाभार्थ्यांना दुसरा हप्ता आला नाही, फक्त पहिलाच हप्ता पंधरा हजार रुपये आलेला आहे, त्यांनी काय करायचं आहे, दुसरा हप्ता मिळण्यासाठी त्यांना काय करावं लागणार आहे, तर त्यांचं जे घरकुलचं बांधकाम आहे ते म्हणजे जोथा पातळी म्हणजे बेसमेंट लेवल जर आलेला असेल तर आपल्याला मागणी करावी लागते, आमचं बांधकाम इथपर्यंत आलेलं आहे. तर पंचायत समितीमार्फत एक इंजिनियर येतो आणि तुमचा जिओ टॅगचा फोटो नेऊन, जिथं बांधकाम चालू आहे त्या कामाचा फोटो नेऊन आपला दुसरा हप्ता वितरित करतो सत्तर हजार रुपये. तर अशा पद्धतीने तर चला तर मग आपण सत्तर हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले आहे का हे बघण्यासाठी कशा पद्धतीने चेक करायचे हे आपण आज पी एम आवास योजना या वेबसाईटला जाऊन हे चेक करणार आहोत. त्यासाठी आपल्याला गुगल क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे. यामध्ये आपल्याला प्रधानमंत्री आवास योजना दोन हजार पंचवीस हे करायचं आहे. यामध्ये आल्यानंतर आपल्याला P M A Y ग्रामीण इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर आवास सॉफ्टमध्ये यायचं आहे. यामध्ये आपल्याला रिपोर्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे. यामध्ये एचमध्ये आपल्याला सोशल ऑडिट रिपोर्ट आणि खाली एक नंबरला बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तर बाजूला ऑल स्टेटमध्ये आपलं जे राज्य आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपला जिल्हा यामध्ये सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये आपला तालुका घ्यायचा आहे, तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर आपलं गावाचं नाव आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपली, अ, वर्ष आपल्याला स-, सिलेक्ट करायचं आहे, दोन हजार चोवीस पंचवीस सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर योजनामध्ये पन-, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर हे आन्सर आपल्याला द्यायचं आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता आपण आपल्या गावाची लिस्ट आलेली आहे. त्यामध्ये आपल्याला पहिला हप्ता व दुसरा हप्त्याबद्दलची माहिती असते. यामध्ये पहिला हप्ता आलेला आहे, हे पंधरा हजार रुपये पहिला हप्ता आणि त्यानंतरचा हा सत्तर हजार रुपये म्हणजे असे पंच्याऐंशी हजार रुपये हे घरकुल लाभार्थ्याच्या खात्यामध्ये दुसरा हप्ता हा जमा झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण चेक करू शकता तुमचा दुसरा हप्ता हा जमा झाला आहे का. तुमचा हा हप्ता फक्त तुमच्या डी बी टी खात्यामध्येच जमा होणार आहे. जे खातं आपल्या आधारला लिंक आहे अशाच बँक खात्यामध्ये हा घरकुलचे हप्ते येणार आहेत. तर दुसरा हप्ता मिळण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे याबद्दल आपण माहिती पाहिलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, महत्त्वाचा असा व्हिडिओ घरकुल लाभार्थ्यांसाठी होता. धन्यवाद.